परत नाही का? परत नाही.
सोनू पकड.
नाही, असं पगड आहे ना.
अरे बाबा माझ्या,
अरे हा, टाकला आपण. पकड पकड तिला, पकड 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 पकड.
नाही त्याला काढू दे, काढू दे.
काढ.
तर मित्रांनो दुसरी शिकार आपल्याला सापडलेली आहे इथं. अरे दुधाळ आहे.
झालं?
हा वा मित्रांनो बघू शकता इथं.
मग त्या आराम भेटली. तिला का टाकू?
हा अक्कीच टाका तिला, दाखवा जरा.
हा वय, इकडे टाकू. हा.
मस्त. हा गरगरीत गरगरीत पाहिलं ती भेटली.
एकदम मोठी भेटलेली आहे. गरगरीत एकदम.
हा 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 दाखवा दाखवा दाखवा.
चप्पल पायात खायला
वाव मस्तच. जरा अजून दाखवा जवळ.
नाही. इथे इथे भेटतील.
कोळंबी मित्रांनो, ताजी कोळंबी, ताजी ताजी. चला कोळंबी 500 रुपये किलो.
पकडूया का इथं आहेत त्या?
हा हा पकडूया ना, टाका ती भरा.
दाखवू माझ्या खाली दाखवू.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मागचा हा सीन बघून तुम्हाला समजलं असेल आणि माझा थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आपण आता आज अचानकमध्ये खेकड्या पकडण्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. तर चला, आज आहे शुक्रवार, उद्या शनिवार आहे, त्यामुळे उद्या मस्तपैकी खाता येतील आपल्याला, म्हणून आज रात्री चालू आहे. आणि आज भरती थोडीशी आहे बऱ्यापैकी, आता पाणी ओढतं आहे, तर म्हटलं चला जाऊन बघूया. तर चला आता आपण आज खेकड्या पकडायच्या आहेत, तर बघूया किती खेकड्या सापडत आहेत. तर चला कंटिन्यू करूया. तर माझ्याबरोबर मामा पण आलेले आहेत. <laughs> तर कसं वाटतंय मामा?
इथं मस्त मजा येते.
भारी.
पाणी पण एकदम व्यवस्थित, खेकडे पकडण्यासारखंच आहे.
अच्छा मग चला आता कंटिन्यू करूया आपण.
चला
तर मित्रांनो पाणी बघू शकताय तुम्ही इथं. मला आता तुम्ही हे द्या. तर मित्रांनो हे घ्या, बॅटरी पकडा तुम्ही. तर मित्रांनो इथं आपल्याला भेटलेली आहे, तर बघू शकताय, तुम्हाला पकडून दाखवतो मी. तर ही बघू शकताय मस्त सापडलेली आहे. काटे किती आहे मित्रांनो. आज गडबडी एवढी झाली आहे की आम्ही पिशवीच नाही आणले. <laughs> तर आता आपल्याला या खेकड्या अशाच कशात भरतोय तुम्हाला दाखवतो मी.
ही आपली मोठी बॅग आणलेली आहे.
मोठी बॅग. तर ह्याच्यामध्ये भरतोय आपण बॅगमध्ये. तर चला
इथे सगळं गोणी घेऊन येतात आणि बॅग आणतात.
आम्ही बॅग आणली डायरेक्ट, कुणाला संशय नाही आला पाहिजे आपण काय बघायला आलोय ते. द्या इकडे बघू मला. तर मित्रांनो दुसरी शिकार आपल्याला सापडलेली आहे इथं. अरे दुधाळ आहे.
झालं?
हा वा मित्रांनो बघू शकता इथं.
मग त्या आराम भेटली. तिला का टाकू?
हा अक्कीच टाका तिला, दाखवा जरा.
हा वय, इकडे टाकू. हा.
मस्त. हां, गरगरीत गरगरीत भेटली.
एकदम मोठी भेटलेली आहे. गरगरीत एकदम, फिरवायची गरज नाही तिला.
म्हणजे पळणार नव्हती ती पुढं. तर इथं मित्रांनो बघू शकताय, बारीक आहे, तिला पण जाऊ द्यायची काय.
कुठं आहे ती?
ही बघा इथं आहे.
नाही, सोडायची नाही, सोडायची नाही तिला.
नाही ना, पकडा मग तुम्ही पकडा.
नाही. कुठं आहे ती?
ही बघा इथं समोर
अरे ती बारीक काय, अरे ही शोधून पण भेटणार नाही.
जल्ल हळू.
आत चाल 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 चाल.
हा हा हा, काय करता हो जल्ल कसं पर्यातल्या खेकड्या पकडता हो की. <laughs> बघा बिळाच्या तोंडावर गेले.
हो, चल
धुवा धुवा तिला जरा. तर सापडलेला आहे, मामाने पकडलेला आहे आता दुसरा आपला शिकार.
माता आवडली.
चावली ती. <laughs> हे भगवान, अंगडा तसंच ठेवला काय?
अंगड्या पुढे हात टाकला.
टाका तिला बॅगमध्ये आता. तर मित्रांनो इथं बघू शकताय बऱ्यापैकी आहे. ऐक चावते चावते, ऐक
चालते आता काय सोडली तिला. आज मी हात टाकला असं बरोबर पकडली तिला.
इथंच मुरली, इथंच मुरले ती. चा घो तिच्या नाही सोडणार तिला आता. जरा कॅमेरा सापडा. तर मित्रांनो दाखवतो, लय चावली मला जोरात.
चावली.
आता नाही चावली, दाबली ना तिला. आई
डेंगा बरं कसला पसरला ना तिला.
भरपूर कव्हर केलं तिनं. हाय का जरा.
तो जालीवाला बोलला असेल, त्याचं मी यांच्यावर बोललो तर माझ्या खेकडे घेऊन जातील. <laughs> हां,
हा तो बोललाच नाही आपल्याशी. द्या इकडे बॅटरी बघू. काय म्हणजे त्याला, म्हणजे त्याला वाटलं असेल आपण खेकडे घेऊन जाऊ की काय.
मागतील.
बघू शकताय इथं मोठी सापडली, इथं चावली मला.
हे बघ, एकदम मस्त लाल आणि एकदम मोठी. असे असे ओढू नको, फाटेल ती.
जाता जाता बघा इथं ती बघा, ही बघा, ही माझ्या पॉईंटवर बघा.
कुठं आहे? हा, तिकडे तिकडे. हा, अरे मोठी झाली.
त्या साईडून जाऊ, त्या साईडून. हां पकडा.
अरे खाती थांब.
टाकात. हां बास, गावली ती. ॲक्च्युली आपण हे नाही आणले ना, त्यामुळे ही सजा आहे. आपण पिशवी नाही आणली आपण, इझी झालं असतं ना तेवढं.
इथं भारी भेटली.
ते बघा ती काय तिथं.
तिथं पण आहे. अरे हो, ती बघ. थांब.
तर मित्रांनो तिथं एक दिसते, पॉईंटवर दिसत असेल तुम्हाला.
थांब,
अरे हो नाही, मी तिला पॉईंटवरच ठेवलं आहे. तुम्ही हळू जरा जल्ला गदलवू नका पाणी.
थांब.
ते बघा ते बघा ते बघा ते बघा,
माझ्या जवळ झाले.
चल्ली कशा हात टाकतात ते देवाला माहिती. दाखवा जरा,
ते बघ.
मस्त ना.
पण एवढी खास नाही पण आहे बरोबर.
ठीक आहे, ओके. बऱ्यापैकी आहे, मोठी आहे. हां, आता हिला घालवायची नाही.
कुठं आहे?
ही बघा पॉईंटला माझ्या,
हां,
अजिबात घालवायची नाही तिला.
नाही,
कसं पकडताय बघा आता.
अंगणात नाही वाटत तिला.
हां, एकच आंगडा आहे.
नाही, अंगणात नाही.
नाही आंगडा, व्हेरी गुड.
हां,
चला, विदाऊट आंगड्याची भेटलेली आहे. जास्त कष्ट नाही लागलं तिला, मोठी आहे पण ठीक आहे.
मोठी आहे. इथं पण वाटते. नाही,
तीच खेकडी पकडा तिला. थांबा तिथंच, पुढे जाऊ नका तिच्या.
थांब थांब.
ओ हो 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 हो, भेटलेली आहे अशा तऱ्हेने मस्त. आहे परतल्या परतल्या कशी दाखवा जरा.
अशी अशी भेटली पाहिजे. ही बघ.
मस्तच, ठीक आहे.
काय म्हणतो?
परतल्या खेकड्या पकडते तसं फिलिंग यायला लागली मला.
हां, पहिले ते मिळालं गेलं.
परत नाही गेलं, परत पण अशाच जाळ्या त्या.
नाही, पाणी खेळत नाही तू.
साताऱ्यामध्ये गेलो होतो ना, साताऱ्यात भरपूर पकडले होते.
तिथे
काय दाखवू, साताऱ्यात भरपूर पकडले होते आम्ही.
बघितलं तुम्ही ते बाद दिवून नेलं ना,
खायच्या काय म्हणजे.
कुठे गेले ते?
तर मित्रांनो इथं मस्त की आता एक सापडलेली आहे.
ही बघा, एवढी मोठी भेटलेली आहे.
वा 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 वा, गरगरीत.
भारी एकदम,
<laughs>
सर्वात भारी भेट.
बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच म्हणजे हे ना सापडली टायमानं. काय बोलताय?
हे आता म्हणजे आता ही एक आणि ती एक मस्त भेटली होती.
हां,
ती पण एवढी होती.
आणि ही बाहेर कशी काय आली का माहिती परत ही.
कुठली ह्या अशा आता ह्या पाणी जसं खाली जातं ना तसं या खती होती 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 होती. थांब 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 थांब.
तिला घ्या,
ह्या अशा पुढे पुढे म्हणजे हाताने थांबतात या पाठीमागे.
ही मस्तच भेटली आपल्याला. हे असं हे बॅगेत भरायला लागतात ना सगळ्या जल्ला सामान सगळं बॅगेत भरायला लागतं सारखं सारखं. बंद करा ते, नाही तर जायचं होऊन जायचं सगळं.
दोन आहे वाटते.
एक पकडा फक्त, बस झाली. भेटली.
एक टँगा वाटते.
चला, भरपूर झालं.
तर नाही नाही नाही, जाऊ दे.
मित्रांनो इथं बघू शकताय, मस्त असं बीचवर फिरल्यासारखं वाटतं ना संतोमा? मस्तच. बघू शकताय बीचवरची वाळू. हे आता ही भरत ओटी झाली ना, त्यामुळे असं झालं ते पूर्ण. बघूया इथं जरासं अजून बघायचं, बऱ्यापैकी भेटलेलं आहे आता. जरासं बघायचं आणि
ते आता
अशी 5-6 जण असली ना मजा येईल.
ते चारी बाजू फिरून, चारी बाजू फिरून ते मजा येते ना.
हा
एका बाजूला जाऊन फायदा नाही.
मजा येईल.
तसा नारे एक खेळणार एक्सपर्ट आहे.
हा तो सुटतो, तो सुटतो, थांबत नाही तो.
हा. हा.
कोण मागून येतंय नाही येतंय.
नाही.
अरे मी खापरवाडीत गेलो होतो ना,
हा.
मला चालता पण येत नव्हतं बाहेरच्या चिखलात अजिबातच.
काय म्हणतो?
पॉइंटला
हात टाकायला भेटत नाही ना मी.
भेटली <laughs> कोळंबी सापडलेली आहे.
जी सुटली.
जल्ली घालवली.
सांग.
ती बघा, ती बघा, ती बघा, तिला पकडा.
काय भेटणार?
जाईल ती. भेटली. हा हा हा, दाखवा दाखवा दाखवा.
अरे चप्पल पायात खायला
वाव मस्तच. जरा अजून दाखवा जवळ.
नाही, इथे इथे भेटतील.
कोळंबी मित्रांनो, ताजी कोळंबी, ताजी ताजी. चला कोळंबी 500 रुपये किलो.
पकडूया का इथं आहेत त्या?
हा हा पकडूया ना, टाका ती भरा.
दाखवू माझ्या खाली दाखवू.
काय
इथं कुठं आहे?
ती बघा भेटली कोळंबी. कोळंबी जरा कोळंबी दाखवा दाखवा.
हे बघ.
मस्त यार, गरगरीतच.
मस्त. अजून इथे 10-12 आहेत, मस्त भेटले.
हे बघा इथं पुढे आहेत. तुम्ही बॅग माझ्याकडे देताय काय?
कुठं आहे?
हे बघा या दोन आहेत. हे बघा माझा पॉईंट बघा जल्ला, हा बघा पॉईंटला बघा माझ्या.
हम्म, हम्म,
भेटली?
हम्म.
टाका. पहिला मोठीला पकडा, ही दिसली?
हा, ही मोठी आहे ना.
हा तिला पकडा, पुढचीला नंतर बघूया. मस्त.
लोधी.
हां लोधी आहे, लोधी तर लोधी.
लोधी. लोधी
दुसरी. तर मित्रांनो, आता आम्ही बाहेर पडलेलो आहे आणि आता निघायचं आहे घरी. वाजले किती?
10:45.
10:45 वाजलेले आहेत. हा, घरी जाऊपर्यंत 11:15च्या आसपास पोहोचू. 15 अर्धा तासलाच लागेलच. तर गाडी लावले पुढं.
गाडी येते आहे, गाडी पकडणार आणि सुसाट डायरेक्ट.
हां, गाडी पकडणार नाही सुसाट. <laughs> तर आम्हाला बऱ्यापैकी भेटलेल्या आहेत खेकड्या. असं नाही की म्हणजे काय, बऱ्या म्हणजे चांगल्याच भेटले.
अरे पैकी मग चांगल्याच भेटल्या.
कोळंबी पण पकडलेली आहे आम्ही मस्त की. तर
गावकर कुठं आहे?
हां,
गावकर ते गावच्या खाण्यापेक्षा हे खाणं बरं.
अवतार तर एकदम. हां, तर आता घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला किती भेटलेत त्या. तर चला लवकर जाऊया आता घरी. घरी गेल्यावर भेटूया, चला बाय. तर मित्रांनो बघू शकता इथं
एखादी बॅगेत राहिलो.
नाही, ते एक तोडून आणले त्यांना, तोडून आणले.
हा पकडेल ना, हात घालेल.
आंगडे मोडलेले आहेत त्यांचे.
बाबा पक्षी
थांब थांब सोनू, सोड त्याला, सोड. काय करतोय बघूया तरी. पांडुरंग.
त्याच्यात हे अजून काय अजून.
घाबरत
<laughs>
घाबरत नाही वाटत.
हां, आता हे तुमची बॅग घ्या आणि त्याला इथे बॅगेत आहे बघ अजून काहीतरी अजून.
नाही.
इथे बाहेर कधी गेले?
मोठाच उचल.
अरे बाबा, पोटात उचललं. अरे पकडला नाही.
हां, काढ.
हा काढ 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 काढ.
काकी बघत काय लागलाय?
तू बघत राहिला, तो काढतोय. तू हात लावून दाखव. अरे वा, शाबास.
तुम्ही स्वागत आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये
सांग ना आता आणले तर
<laughs> बरं चला, आता इथे एंड करतोय आपण व्हिडिओ.
स्वागत आहे.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.
आणि परत
आवडल्यास लाईक करा आणि आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye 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 bye.
bye bye या.
Sonu bye कर. Bye bye. <laughs> चला बाय.
आता खेकडे पकडे बघते.